तुम्ही जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असता, लोकांमध्ये जात असता, थोडेफार लोकप्रिय असता, तेव्हा तुम्ही स्वतःला सावरलं पाहिजे, स्वतःला काही बंधनं घातली गेली पाहिजे. कारण आपण उभं केलेलं करिअर हे खूप कष्टातून उभं करतो आणि एखादी अशी घटना घडते का त्या घटनेपासून आपलं पूर्ण करिअर बर्बाद होतं. म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे चोरी आणि पोरी. जो मुलींच्या मागे लागला, महिलांच्या मागे लागला आणि त्याच्यामध्ये जो अडकला, ते उघडकीस झालं की तुम्हाला कवडीचीही किंमत समाजामध्ये नसते. म्हणजे काही लोक अशी असतात की ज्यांच्या हाती पैसा आला, सत्ता आली तर ती बेधुंद होतात, त्यांना नाते संबंधही दिसत नाही आहेत, म्हणजे नात्यातल्या महिलांनाही ते सोडत नाही आहेत. अशी जी लोक असतात ना, ती कुणाचीच होत नाहीत. आणि म्हणून त्यांच्या मागे जाण्यापेक्षा आपण त्यांच्यापासून काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे. हे मी याच्यासाठी सांगतोय की विक्रमगडमध्ये तुषार सांबरे नावाच्या एका कार्यकर्त्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. म्हणजे त्यांनी एवढे वर्ष जे काही कमावलं होतं ते त्यांनी एका दिवसामध्ये तो गमावून बसलाय. म्हणजे चोरीमध्ये अडकलेला आणि मुलींमध्ये गुंतलेला हा कधीही वर आलेला नाही. म्हणून सांगतो की चोरी आणि पोरी या दोन गोष्टींपासून जर आपण लांब राहिलो तरच सामाजिक जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो, सार्वजनिक जीवनामध्ये आपण चांगल्या प्रकारे मिरवू शकतो. नाहीतर लोकांच्या नजरा बदलतात, लोक आपल्याला घरातही घेताना 10 वेळा विचार करतात. या माणसाला जर आपण घरात घेतलं तर घरामध्ये काय होईल याचं काहीही सांगता येत नाही. आणि म्हणून लोकांच्या नजरा बदलू नयेत, आपल्याला बघितल्यानंतर लोकांनी तोंड फिरवू नये, वेगळी चर्चा करू नये असं जर वाटत असेल तर आपण संयम बाळगणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच चोरी आणि पोरी या दोन गोष्टींपासून लांबही राहणं तेवढंच गरजेचं आहे.